विठ्ठला हार घालते तुला ना आठवण येते मला विठ्ठला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला तुळशी हार घालते तुला ना आठवण येते मला सासरा माझा दिसतो कसा सासरा माझा दिसतो कसा विठेवरी उभा पांडुरंग कसा विठेवरी विठ्ठला तुळशीर घालते तुला ना येते मला विठ्ठला तुळशीहार घालते तुला ना आठवडा येते मला सासू माझी दिसते कशी सासू माझी दिसते कशी रुक्मिणी जाती विठ्ठल पाशी रुक्मिणी जाती विठ्ठल पाशी रुक्मिणी जाती विठ्ठल पाशी विठ्ठला तुशार भारत ते तुला नाठवण येते मला विठ्ठला तुशहार ते तुला नाठवण येते मला विठ्ठला तुळश्यार ते तुला आठवण येते मला धीर माझा दिसतो कसा धीर माझा दिसतो कसा हाताचा को तुळशी हार घालते तुला नांद माझी दिसते कशी ननंद माझी दिसते कशी हातात मी ना मीरा मैदसी हातात मी ना मीरा मैदसी मिठ्ठला तुळशी हार घाल कसे पत्वी माझे दिसतात कसे आता ताळ वार करी जसे हातात ताळ वार करी जसे विठ्ठला तुझी हर घालते तुला नाटवण येते मला विठ्ठला तुझी हर घालते तुला नाटवण येते मला ना तू माझा दिसतो कसा ना तू माझा दिसतो कसा अंगणात खेळत जसा अमृत खेळतो श्रीकृष्ण जसा विठला तुळशी हार घालते तुला आठवण येते मला विठ्ठला तुळशी हार घालतो तुला ना आठवण येते मला विठला तुळशी हार घालते तुला आठवण येते मला